आई, मी चिप्स नाही चोरले. बारा वर्षीय मुलाची आईला पत्र लिहून आत्महत्या. आई, मी चोर नाही. मी चोरी केली नाही. मी वाट बघत असताना दुकानदार काका आजूबाजूला नव्हते. परत येताना मला रस्त्यावर पडलेले कुरकुरेचे पाकिट दिसले आणि मी ते उचलले. आई, मला कुरकुरे आवडतात, हे शब्द आहेत बारा वर्षीय कृष्णेंदू याने आत्महत्येपूर्वी लिहून ठेवलेल्या चिठ्ठीतले. पश्चिम मेदिनीपूर जिल्ह्यातील पानस्कुरा येथे दुकानदाराने चिप्सचे पाकिट चोरल्याचा आरोप त्याच्यावर केला होता. त्यानंतर आईने सगळ्यांसमोर शिवीगाळ करून मारहाण केल्यामुळे दुखावलेल्या कृष्णेंदूने कीटकनाशक पिऊन आत्महत्या केली. गुरुवारी संध्याकाळी सातवीत शिकणारा कृष्णेंदू दास गोसाईबर बाजार येथील एका दुकानात गेला होता. त्यावेळी दुकानदार शुभंकर दीक्षित तिथे नव्हता. त्यामुळे परत निघालेल्या कृष्णेंदूने दुकानासमोरील ढिगाऱ्यात पडलेले जंक फूडचे पाकिट उचलले. तेवढ्यात दुकानदार तिथे पोहोचला. त्याने त्याचा पाठलाग करून त्याला थापड मारली आणि सार्वजनिक ठिकाणी बसण्यास सांगितले. कृष्णेंदूच्या आईलाही तिथे बोलावण्यात आले. आपल्या मुलाने चोरी केली असे वाटून तिने सर्वांदेखत त्याला मारले आणि शिवीगाळ केली. त्यावेळी दुकानमालकाच्या संमतीशिवाय पाकिट उचलल्याबद्दल माफी मागून त्याने ताबडतोब पैसे देण्याची तयारीही दाखवली, पण दुकानमालकाने त्याच्यावर खोटे बोलल्याचा आरोप केला. अपमानामुळे दुखावलेला कृष्णेंदू आपल्या आईसह घरी परतला. त्याने आपल्या खोलीचा दरवाजा आतून बंद केला. काही वेळाने त्याच्या आईने शेजाऱ्यांसह दरवाजा तोडून आत प्रवेश केला. त्यावेळी त्याच्या तोंडातून फेस आलेला दिसत होता. तिथेच त्याने बंगाली भाषेत लिहिलेली चिठ्ठी आढळली. त्यात आई, मी चोर नाही. मी चोरी केली नाही. निघण्यापूर्वी हे माझे शेवटचे शब्द आहेत. कृपया या कृत्याबद्दल, कीटकनाशक सेवन केल्याबद्दल मला माफ कर, असे हृदयद्रावक शब्द त्यात होते. त्याला तामलुक रुग्णालयात नेण्यात आले, परंतु काही वेळातच त्यांचा मृत्यू झाला.